संत परमहंस कोंड्या महाराज देवस्थानाच्या नावाने विदर्भात प्रसिद्ध असलेले धाबा गाव मागील कित्येक वर्षापासून विकासाची वल्गना करीत आहे. चक्क धाबा ग्रामपंचायतीचे उपसरपंच हिराचंद कंदीकुरवार यांच्या संविधान चौकातील वार्ड क्रमांक 2 येथील रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरले असून रस्त्याने पायी चालणे सुद्धा कठीण झालेले आहे. अशाही परिस्थितीत अंगणवाडी केंद्रात येणाऱ्या लहान बालकांना सुद्धा याचा फटका सहन करावा लागत आहे. गोंडपिंपरी पंचायत समिती अंतर्गत येणारी सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून धाबा ग्रामपंचायतीला ओळखलं जातं. गेल्या अनेक वर्षापासून या ग्रामपंचायतवर भारतीय जनता पार्टी समर्पित सत्ता प्रस्थापित असून गावात सत्ता, जिल्ह्यात सत्ता, राज्यात आणि सोबतच देशातही बीजेपीची सत्ता असताना मात्र विकास गेला कुठे, असा सवाल नागरिकांकडून विचारला जातोय. गावाची एक हाती सत्ता असावी म्हणून गावचे माजी सरपंच तथा विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती स्वप्नील अनमुलवार यांनी जीवाची बाजी लावीत गावात सत्ता बसवली, मात्र विकास हा शून्यच राहिला. स्वतः भारतीय जनता पार्टीचे मोठे जिल्ह्याचे नेते असताना गाव विकासासाठी त्यांचे योगदान हे नाममात्रच राहिले आहे. पावसाळ्याच्या दिवसात या रस्त्याने चालताना नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागतो आहे. लगताच अंगणवाडी केंद्र असून लहान बालकांना सुद्धा या रस्त्याने चालताना अक्षरशः अंगावर चिखल माती घेऊनच चालावं लागतं. या बाबीकडे गावचे सरपंच नंदा घोगरे आणि उपसरपंच हिराचंद कंदीकुरवार यांनी प्रामुख्याने लक्ष घातले तर ही समस्या कायमची दूर होऊन नागरिकांना दिलासा मिळू शकतो. तेव्हा केवळ गाव विकासात विकासाची वल्गना करणाऱ्या नेत्यांनी गाव विकासाकरिता पुढाकार घेऊन गावातील रस्ते, नाली, पाणी आणि वीज या बाबींकडे लक्ष घातले तर गावाचा विकास हा फार दूर नाही. तेव्हा या गाव नेत्यांनी या बाबींकडे लक्ष घालून समस्या दूर करावी अशी नागरिकांची मागणी आहे. गाव माझा न्यूज करिता राजकपूर भडके, गोंडपिंपरी, चंद्रपूर.